राज्यात डान्सबार बंदीचा सुधारित कायदा करण्याचा निर्धार राज्य सरकारनं पुन्हा एकदा केलाय. त्यासाठी येत्या पावसाळी अधिवेशनात सरकार सुधारित विधेयक आणणार आहे. सर्वोच्च न्यायालयानं राज्यातल्या डान्सबार बंदीचा कायदा गेल्या वर्षी रद्द केला होता. त्यामुळे सरकारला विशेषतः गृहमंत्री RR Patil यांना मोठी चपराक बसल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात होतं. त्यामुळे सरकार आता कायदेशीर सल्ला घेऊनच हे पाऊल उचलणार असून आठवडाभरात विधेयकावर निर्णय घेणार असल्याचं RR Patil यांनी म्हटलंय.
या संदर्भामध्ये विधी व न्याय विभागाचा सल्ला घेऊन नेमकं काय केलं पाहिजे हा अंतिम निर्णय ह्या आठवड्याभरात घेतला जाईल. राज्य सरकारच्या आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचीच अपेक्षा आणि इच्छा आहे की डान्स बार पुन्हा सुरू होऊ नयेत, पण या संदर्भात अंतिम निर्णय कायदेशीर बाबी तपासून घेतला जाईल.
दरम्यान डान्सबार बंदीसाठी सरकार गंभीर नसल्याची टीका विरोधी पक्ष